नाईन्टीन थर्टी एटला एक कोरियन योद्धा होता कॅरलिन नावाचा. तो हंगेरियन योद्धा होता, म्हणजे तो मिलिटरीमध्ये होता, मिलिटरीमध्ये भरती झालेला होता. तर त्याचं स्वप्न काय होतं की त्याच्या हाताला त्याला जगातलं सगळ्यात बेस्ट बनवायचं होतं आणि त्याच्यासाठी त्यानं दिवस रात्र प्रयत्न केले, खूप मेहनत केली आणि खूप मेहनत करून करून त्यानं त्याच्या हाताला जगातलं सगळ्यात बेस्ट बनवलं. त्याच्या देशातली जी काही नॅशनल चॅम्पियनशिप होती ती सगळी त्याच्या नावावर झाली. म्हणजे ज्या स्पर्धेमध्ये तो भाग घ्यायचा त्या स्पर्धेमध्ये तो जिंकायचाच आणि त्यानं त्या स्पर्धेमध्ये भाग घेतलाय म्हणजे त्याचं जिंकणं शंभर टक्के निश्चित होतं. अशा प्रकारे त्यानं त्याच्या हाताला बेस्ट बनवलं होतं. परंतु काय झालं, एकोणीसशे एकोणचाळीस साली मिलिटरीचा एक कॅम्प लागला आणि दुर्दैवाने त्या कॅम्पमध्ये त्याचं काय झालं, उजव्या हातामध्ये हँड ग्रेनेड घेतलेलं होतं. ग्रेनेड माहिती आहे ना तुम्हाला सगळ्यांना, पिक्चरमध्ये फेकतात बघा ते असं काढून तोंडाने, बघितलंय का कोणी बॉर्डर पिक्चरमध्ये वगैरे? तर ते हँड ग्रेनेड त्याच्या हातामध्ये होतं आणि दुर्दैवाने ते ग्रेनेड फुटत असताना त्याचा हात त्या स्फोटामध्ये जखमी होऊन हात पूर्ण छिन्न विछिन्न होतो, त्याचा हात पूर्ण डॅमेज होतो, हात इथून कट करावा लागतो. मग जर अशी सिच्युएशन आपल्यावरती आली तर आपण काय करू? काय केलं असतं एखाद्याने? तो रडत बसला असता, आयुष्यभर स्वतःला दूषण दिलं असतं, गिल्टी फील झाला असता, मी आता काहीच करू शकत नाही, नशिबावर दोष दिले असते, परिस्थितीवर दोष दिले असते, बरोबर आहे, केलं असतं ना, आणि आयुष्यभर असंच रडत राहिला असता. पण त्यानं काय केलं, त्यानं त्याच्यावर फोकस केलं नाही जे त्याच्याकडे नव्हतं, त्याने त्या गोष्टीवरती फोकस केलं जे त्याच्याकडे होतं. त्याच्याकडे काय होतं मग? अर्थातच त्याच्याकडे होता त्याचा डावा हात, एक असा हात की ज्या हाताने तो लिहू देखील शकत नव्हता. आणि आता त्याच्या पुढे किती मोठं प्रारंभ, किती मोठं चॅलेंज होतं बघा, की त्याला आता त्याच्या त्या हाताला बेस्ट बनवायचं होतं ज्या हाताने तो लिहू देखील शकत नव्हता. त्याची वर्षानुवर्ष केलेली मेहनत वाया गेलेली होती. तरी देखील त्यांना फोकस केलं की आपल्यावर, आपल्याकडे डावा हात आहे आणि त्या डाव्या हाताला आपल्याला जगातलं सगळ्यात बेस्ट बनवायचंय. आणि तो डावा हात घेऊन त्यांना काय केलं, एक महिन्यानंतर उपचार सुरू झाल्यावर एका उमेदीनं त्या हातासाठी प्रयत्न सुरू केले, प्रॅक्टिस केली, दिवस रात्र खूप मेहनत केली आणि त्यानंतर एकोणीसशे चाळीस साली तो स्पर्धेसाठी उतरला. नॅशनल चॅम्पियनशिपच्या स्पर्धेमध्ये गेल्यानंतर सगळ्यांना काय वाटलं की अरे हा आम्हाला प्रोत्साहन द्यायला आलाय, बघा याला किती मोठं याचं हृदय आहे की एवढा मोठा याच्यावरती प्रसंग आल्यानंतर सुद्धा हा खेळ पाहायला आलाय. पण त्यांना हे माहिती होतं का की हा खेळ पाहायला आलाय? हा ऍक्च्युअल मध्ये त्यांच्यासोबत कम्पीट करण्यासाठी आलेला होता. तो म्हटला की मी तुमच्यासोबत एक स्पर्धा करण्यासाठी आलोय ना की तुमचा खेळ बघण्यासाठी. आणि अर्थातच त्या स्पर्धेमध्ये तो उतरला आणि कोण जिंकला असेल?
कॅरली. सगळ्यांकडे काय होतं? बेस्ट हँड होता आणि त्याच्याकडे काय होतं? ओनली हँड होता. कोण जिंकला असेल? The man in only hand. तर त्यावरती तो थांबला नाही. परत काय झालं, त्याला ऑलिम्पिकच्या स्पर्धेत भाग घ्यायचा होता. दुर्दैवाने त्या सालच्या स्पर्धा झाल्या नाहीत. पुन्हा चार वर्षाचा गॅप पडला. चार वर्षामध्ये तो परत त्यानं त्याची प्रॅक्टिस सोडून दिली का? नाही दिली. चार वर्ष पुन्हा प्रॅक्टिस केली आणि नंतर नव्या उमेदीने उतरला. त्या वर्षीचं गोल्ड मेडल कोणाला मिळालं असेल? अर्थातच कॅरलिनला मिळालं. तो तिथपर्यंतही थांबले नाही. त्यानंतर जेव्हा पुन्हा चार वर्षांनी स्पर्धा झाल्या एकोणीसशे बावन्नच्या, त्यावेळेस देखील गोल्ड मेडल त्यालाच मिळालं. आणि आजपर्यंतची जगातली सगळ्यात जास्त गोल्ड मेडल जे आहेत शार्प शूटिंगची, ती आज देखील त्याच्या नावावरती आहेत. आवडली गोष्ट सगळ्यांना? मग मला सांगा, आता या गोष्टीतून तुम्ही काय घेणार? काय घेणार या गोष्टीतून? की आपल्याकडे जे नाही त्या गोष्टींचा विचार करत बसायचा नाही. आपल्याकडे काय आहे त्या गोष्टीचा विचार करायचा. तुम्ही विचार करायचा नाही की मी ग्रामीण भागात राहतो, मी जिल्हा परिषदच्या शाळेत शिकतो, माझ्याकडे चांगले कपडे नाहीयेत, आमच्याकडे चांगलं घर नाहीये, मला एक चांगलं स्टेटस नाहीये किंवा आमची परिस्थिती श्रीमंत नाहीये. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे का? ज्या गोष्टी नाहीत त्या गोष्टींचा विचार करायचा नाही. तर कुठल्या गोष्टींचा विचार करायचा? ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत. कुठली गोष्ट आहे तुमच्याकडे? ब्रेन पॉवर, बरोबर आहे. एक तुमची बुद्धिमत्ता, तुमच्या अंगात असणारं कष्ट करण्याची क्षमता, ताकद, ती गोष्ट तुमच्याकडे सगळ्यात जास्त महत्वाची आहे. आणि त्या गोष्टीच्या जोरावर तुम्हाला काय करायचंय? काहीतरी आयुष्यात बनवून दाखवायचंय. तर आता सगळ्या जणांना एक कुतूहलाचा प्रश्न की माझा प्रवास. खरं तर माझा प्रवास, बघा ना शब्द किती छान आहे, माझा प्रवास. हा शब्द आपण कधी वापरू शकतो की जेव्हा आयुष्यात काहीतरी आपण थोडं का असे ना काहीतरी मिळवतो, अचीव करतो, एखाद्या प्रवासातून जातो, त्यावेळेस आपली एक लाईफ स्टोरी बनत असते. मग भले ती छोटीशी असे ना, त्याच्यात थोड्याशा अडचणी असतील, काही असतील, पण ज्या स्टोरीच्या नंतर आपल्याला Success मिळतं ना, ती नक्कीच स्टोरी बनून जाते.